पंचक शिवारातील बोराडे मळ्यामध्ये पुन्हा एकदा बिबट्याने दर्शन दिल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. जय भवानी रोड परिसरात आढळणाऱ्या बिबट्याने मंगळवारी जेल रोड येथील पंचक शिवारातील बोराडे मळ्यात दर्शन दिल्याने नागरिकांनी भीती व्यक्त केली. आर्टिलरी सेंटरमुळे जंगल सदृश भाग असल्याने जय भवानी रोड परिसरात नेहमीच बिबट्याचं दर्शन होत असतं. नववर्षाच्या पूर्वसंध्येलाच बिबट्याने एका बंगल्यात घुसून मांजरीची शिकार केली होती. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. बिबट्याने आता जेल रोड परिसरातही शिरकाव केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पंचक शिवारात रामभाऊ भगीरथ बोराडे यांचा मळा आहे. या ठिकाणी शिमला मिरची पिकवण्यासाठी नेट बांधण्यात आली. मंगळवारी दुपारी बोराडे कुटुंबीय काम करीत असताना मादी बिबट्या आणि दोन बछडे त्यांना आढळून आले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. त्यांची हालचाल पाहून बोराडे कुटुंबीय घाबरले, परंतु नागरिकांचा आवाज ऐकून बिबट्या आणि बछडे पळून गेले. ज्या ठिकाणी बिबट्या आणि बछडे आढळले त्या ठिकाणी मळे परिसर असला तरी आजूबाजूला नागरी वसाहत आहे. लहान मुले शिकवणीसाठी बाहेर पडत असतात. नागरिकही कोणत्या ना कोणत्या कारणाने घराबाहेर जात असतात. थंडीचे दिवस असल्याने मॉर्निंग वॉक करणारेही सकाळी या ठिकाणी फिरायला येत असतात. त्यामुळे या बिबट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी आता स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.